नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या दि माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक निकालाचे विश्लेषण, त्याचबरोबर उमेदवारनिहाय गटनिहाय निवडणुकीचा निकाल, मतदानाची आकडेवारी आजच्या भागात आपण पाहणार आहोत. गेल्या म्हणजे चोवीस तारखेला या चोवीस जून रोजी या निवडणुकीचं मतमोजणीला सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजता चालू झालेली मतमोजणी संध्याकाळी पंचवीस तारखेच्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालू होती. म्हणजे पस्तीस ते छत्तीस तास या निवडणुकीच्या मतमोजणीला कालावधी लागला. म्हणजे इतिहासातील पहिलीच घटना म्हणावी लागेल, एखाद्या सहकारी संस्थेच्या किंवा सहकारी कारखान्याच्या इलेक्शनसाठी मतमोजणीला इतका कालावधी लागला. राज्यातील संपूर्ण प्रमुख इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचं लक्ष, त्याचबरोबर राज्यातील जनतेचं लक्ष या कारखान्याकडच्या इलेक्शनकडे होतं. कारण की अजितदादा यांनी चेअरमन पदाची घोषणा केली होती, मी स्वतः या कारखान्याचं चेअरमन होणार म्हणून. त्यामुळंच प्रमुख मीडियाचं लक्ष या इलेक्शनकडे होतं. लोकांना देखील या निवडणुकीबाबत उत्सुकता होती. अपेक्षेप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या निळकंठेश्वर पॅनेलनं, जे सत्ताधारी पॅनेल होतं, त्यांनी एकवीस पैकी वीस जागा जिंकत या कारखान्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवलं. स्वतः अजितदादा पवार व त्यांचे एकोणीस संचालक सहकारी असे वीस ठिकाणी त्यांना विजय मिळाला. तर पराभूत जे पॅनेल होतं ते सहकार बचाव पॅनेल चंद्रराव तावरे व रंजन कुमार तावरे या गुरु शिष्य जोडीचं, यांना केवळ एका जागेवर समाधान मानावे लागले. जरी अजितदादा विजयी झाले असले तरी देखील राज्यभर ही चंद्रराव तावरे यांचेच पराभवाची चर्चा गाजत आहे. कारण की या इलेक्शनमध्ये बघितलं असाल की आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या ह्या जोरात म्हणजे झाल्या. खूप जहरी टीका दोन्ही पॅनेलकडून करण्यात आल्या. या कारखान्याविषयी थोडीशी माहिती, त्यानंतर या इलेक्शन बाबतचे प्रमुख मुद्दे, नंतर संपूर्ण डिटेल असा निकाल व शेवटच्या सेगमेंटमध्ये या कारखान्याच्या निवडणुकीचं विश्लेषण, अजितदादांच्या विजयाची कारणं व चंद्रराव तावरे यांच्या पॅनेलच्या पराभवाची कारणं आपण जाणून घेणार आहोत. तर माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यातील एक मोठा सहकारी साखर कारखाना आहे. एकोणीस हजार सातशे इतके सभासद या कारखान्याचे आहेत.
दरवर्षी पंधरा ते सोळा लाख मेट्रिक टन इतकं क्रशिंग या कारखान्याचं होतं. त्यामुळं हा कारखाना महत्त्वपूर्ण आहे बारामती तालुक्याच्या व पुणे जिल्ह्याच्या दृष्टीने. या माळेगाव सहकारी साखर कारखाना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी एकूण चार पॅनेल होते. पहिलं अर्थात सत्ताधारी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं निळकंठेश्वर पॅनेल, दुसरं जे विरोधी पॅनेल होतं ते चंद्रराव तावरे व रंजनकुमार तावरे, त्याचबरोबर ॲडव्होकेट जी बी गावडे, श्याम कोकरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी सहकारी सहकार बचाव पॅनेल होतं. तिसरं जे प्रमुख पॅनेल होतं ते राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षातर्फे युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालचं बळीराजा शेतकरी पॅनेल आणि चौथं शेतकरी नेते दशरथ नाना राऊत यांचं शेतमजूर कष्टकरी शेतकरी पॅनेल. जरी चार पॅनेल असले तरी लढाई ही अजितदादा व चंद्रराव तावरे यांच्या पॅनेलमध्येच होती व अतिशय रंगतदार अशी लढाई झाली. या इलेक्शन म्हणजे या कारखान्याच्या निवडणुकीत दोन गट होते, अ गट व ब गट. अ गट हा ऊस उत्पादकांचा गट होता, तर ब गट हा संस्थाचा गट होता. अ गटात एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास इतके सभासद आहेत, त्यापैकी सतरा हजार दोनशे शहाण्णव लोकांचं मतदान झालं. तर ब गटामध्ये एकूण एकशे दोन मतदार आहेत, म्हणजे सभासद आहेत, एकशे एक जणांचं मतदान झालं. तर या कारखान्यामध्ये च्या इलेक्शनमध्ये जे गाजलेले मुद्दे आहेत ते पहिला जाणून घेऊयात. या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये अजितदादा यांनी स्वतःचा जवळचे सहकारी असतील किंवा जवळचे कार्यकर्ते यांना संधी न देता स्वतः चेअरमन पदाच्या नावाची घोषणा करणे हा प्रचंड मोठा गाजलेला मुद्दा या इलेक्शनमध्ये होता. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री असून देखील तब्बल अठरा सभा प्रचाराच्या त्यांनी घेतल्या. हा महत्त्वाचा दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे अजितदादा यांनी चंद्रराव तावरे यांच्यावर केलेली जहरी टीका. अजितदादांनी चंद्रराव तावरे यांचं वय काढलं. एका सभेत बोलताना अजितदादांनी ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्यावर टीका करताना बोलले की पंच्याऐंशी वर्षाचा गडी चेअरमन व्हायला निघालाय. ही बाब म्हणजे एक प्रचंड गाजली किंवा देश राज्यभरातल्या लोकांना देखील काहीशी पटली नाही ही टीका. याला काउंटर करण्यासाठी चंद्रराव तावरे यांनी मिश्किलपणे टीका केली व अजितदादांना टीका करत काटेवाडीच्या पोलीस पाटलाचा अर्ज आता तुम्ही भरा अशी मिश्किल टीका चंद्रराव तावरे यांनी निवडणुकीत केली. त्यानंतर शेवटचा एक मोठा महत्त्वाचा मुद्दा गाजला तो म्हणजे जे कारखान्याचे दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसचे जे चेअरमन होते व विद्यमान संचालक बॉडीतील संचालक होते ते रंजन कुमार तावरे यांनी अजितदादांच्यावरती टीका करताना असं बोललं की अजितदादांच्या मालकीचे आत्ता सध्या म्हणजे त्यांच्या ताब्यात आत्ता सहा सात कारखाने आहेत, त्यांचे खाजगी व सहकारी अशी मिळून सहा सात कारखाने आहेत. वर्षाला एक लाख टन इतकं गाळप ते करतात. जरी माळेगाव सहकारी साखर कारखान्याला दोनशे रुपये कमी भाव दिला म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना हा राज्यातील चांगला दर देणारा कारखा कारखाना मानला जातो. जर या कारखान्याचा दर कमी झाला तर आपोआपच बाकीच्या कारखान्याचे दर देखील कमी होतात. त्यामुळं दोनशे रुपयेचा हिशोब पकडून वर्षाला दोनशे ते तीनशे कोटी रुपये हे अजितदादा यातून कमवू शकतात किंवा तेवढे पैसे त्यांचे वाचू शकतात असा आरोप रंजन कुमार तावरे यांनी या इलेक्शनमध्ये केला. आता आपण सर्वांना उत्सुकता आहे अशा या इलेक्शनच्या निकालाबाबत बघणार आहोत. म्हणजे संपूर्ण उमेदवारनिहाय गटनिहाय निकाल आपण आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहोत. यात एकूण अकरा गट होते. पहिला गट होता तो संस्था गट. यातून निळकंठेश्वरचे अजितदादा पवार हे स्वतः एक्क्याण्णव मतं घेऊन निवडून आले, तर विरोधी सहकार बचाव शेतकरीचे भालचंद्र देवकाते यांना दहा केवळ दहा मतं पडली. दुसरा गट होता तो अनुसूचित जाती जमाती, यातून निळकंठेश्वरचे रतनकुमार भोसले आठ हजार सहाशे सत्तर मतं घेऊन विजयी झाले. सहकार बचावचे बापूराव गायकवाड यांना सात हजार एकशे त्र्याऐंशी. तिसरा भटक्या व विमुक्त जमाती गटातून विलास देवकाते निळकंठेश्वरचे विजयी आठ सातशे ब्याण्णव, तर सूर्याजी देवकाते हे सहा पाचशे बहात्तर पराभूत झाले. इतर मागासवर्गीयमधून नितीन कुमार शेंडे विजयी आठ चारशे चौऱ्याण्णव, तर रामचंद्र नाळे सात तीनशे एक्केचाळीस. त्यानंतर महिला राखीवमधून निळकंठेश्वरच्या संगीता कोकरे आठ चारशे चाळीस, ज्योती मुलमुले सात पाचशे शहात्तर या विजयी झाल्या. तर यामध्ये क्रॉस वोटिंग बघायला मिळालं. राजश्री कोकरे या केवळ एक्क्याण्णव मतांनी पराभूत झाल्या सहकार बचावच्या सात हजार चारशे पंच्याऐंशी, तर सुमन गावडे यांना सहा हजार नव्याण्णव. त्यानंतर माळेगाव गटातून शिवराज जाधवराव आठ सहाशे बारा, राजेंद्र बुरगुळे आठ एकशे सोळा, बाळासाहेब तावरे सात नऊशे सेहेचाळीस हे विजयी झाले. व रंजन कुमार तावरे जे विद्यमान संचालक होते त्यांचा धक्कादायक पराभव झाला. सातशे सात तीनशे त्रेपन्न पाचशे त्रे त्र्याण्णव मतांनी त्यांचा पराभव झाला. संग्राम काटे सहा हजार सातशे एक व रमेश गोपने सहा हजार तीनशे दोन. जे हिरवे कलर हायलाईट केलेले आहेत ते विजयी उमेदवार आहेत, एक प्रेक्षकांना लक्षात यावं म्हणून सूचना करतोय. त्यानंतर पांढरे गटातून योगेश जगताप आठ सहाशे पस्तीस, तानाजी काका कोकरे आठ चारशे पंच्याण्णव, स्वप्नील जगताप सात नऊशे तेहतीस हे विजयी झाले. तर सत्यजित जगताप सात सहा दोनशे बत्तीस, रणजित जगताप सहा एकशे चौतीस, रोहन कोकरे सात सात हजार त्र्याऐंशी हे पराभूत झाले. सांगवी गटातून गणपत खलाटे आठ पाचशे त्रेचाळीस, विजय तावरे सात आठशे ब्याऐंशी हे विजयी. तर सहकार बचावचे एकमेव विजयी उमेदवार चंद्रराव तावरे आठ एकशे त्रेसष्ट. यामध्ये सत्ताधारी गटाचे वीरेंद्र तावरे हे पराभूत झाले सात दोनशे एकोणऐंशी, तर रणजित खलाटे सात दोनशे चोवीस व संजय खलाटे सहा एकशे चोपन्न. त्यानंतर खांडस शिरवळी गटातून सतीश फाळके आठ चारशे चार, प्रताप आटोळे आठ तीनशे अठ्ठावीस. त्यानंतर ब सहकार बचावचे विलास सस्ते सहा चारशे छत्तीस, मेघश्याम पोंदकुले सहा चारशे बावीस. नीरा वागस गटातून अविनाश देवकाते आठ सहाशे चाळीस, जयपाल देवकाते आठ हजार एक्कावन्न. तर राजेश देवकाते पराभूत झाले सहकार बचावचे सहा चारशे नव्याण्णव, केशव देवकाते सहा चारशे छत्तीस. शेवटचा बारामती गट देवीदास गावडे आठ हजार अठ्ठावीस, तर नितीन सातव सात हजार आठशे अठ्ठावन्न हे विजयी झाले. तर पराभूत सहकार बचावचे गुलाबराव गावडे यांना सात हजार ऐंशी, तर नेताजी गवारे यांना सात हजार एकवीस इतकी मतं मिळाली. तर जे शरद पवार गटाचे पॅनलचे उमेदवार होते त्यांना पाचशे ते सहाशे इतकी कमी मतं मिळाली, त्यामुळं आपल्यासमोर आकडेवारी त्यांची प्रस्तुत केली नाही. आता शेवटच्या सेगमेंटमध्ये आपण या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं विश्लेषण म्हणता येईल किंवा अजितदादा पवार यांच्या पॅनलच्या विजयाची कारणं आपण बघूयात. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण हेच होतं की अजितदादा यांच्या निळकंठेश्वर पॅनेलकडून धनशक्तीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. सुरुवातीला मतदानाच्या आधी दहा हजार रुपये हे काही मतदारांना दिले होते. त्यानंतर जे मतदार मतदानासाठी बाहेर पडले नाहीत त्यांना नंतर पंधरा हजार म्हणजे दहा हजार अधिक पाच हजार असं पंचवीस हजार रुपये काही मतदारांना या निळकंठेश्वर पॅनेलकडून वाटण्यात आले.
म्हणजे जर या इलेक्शनमध्ये आपण बघितलं असाल की एका मतदाराला समजा पंचवीस हजार रुपये मिळत असतील व अजितदादांनी समजा एक म्हणजे त्यांच्या पॅनेलच्या उमेदवारांनी पाच हजार मतदारांना जरी वाटले असतील असं एक गृहीत धरू, तरी देखील दहा ते बारा कोटी रुपये इतका पैसा या पॅनेलने या इलेक्शनसाठी खर्च केला असंच समोर येत आहे. व ही बाब लोकशाहीच्या दृष्टीने असेल किंवा या सहकारी संस्थांच्या दृष्टीने खूप घातक व वेदनादायी असं बाब आहे. त्यानंतर दुसरा महत्वाचा एक विजयातील फॅक्टर म्हणता येईल किंवा विश्लेषणातला भाग म्हणता येईल तो म्हणजे या इलेक्शनच्या प्रचारात अजितदादांनी अठरा वेळा ज्या सभा घेतल्या ते असेल किंवा सो पाचशे कोटीचं पॅकेज आर्थिक तरतूद या कारखान्यासाठी त्यांनी घोषणा केली, हे देखील या इलेक्शनच्या अजितदादांच्या विजयातील कारण म्हणता येईल किंवा यामुळं मतदारांच्या वरती एक प्रभाव किंवा प्रलोभनात्मक असं पॉइंट यातून स्पष्टपणे पुढे येत आहे. त्यानंतर तिसरा महत्वाचं विजयाचं कारण म्हणता येईल ते म्हणजे जी मतदार याद्या होत्या त्या मतदार याद्या सत्ताधारी सत्ताधारी निळकंठेश्वर पॅनेलकडून आडनावनिहाय मतदार याद्या तयार करण्यात आल्या. म्हणजे बूथवरती एकाच आडनावाची लोक होती. म्हणजे या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देवकाते असतील, त्यानंतर आटोळे असतील, गावडे असतील, कोकरे असतील, तावरे, काटे अशी बरीच आडनावं म्हणजे जास्त प्रमाणात आहेत. ही आडनावं जरा जास्त आहेत. तर एका मतदान केंद्रावरती सर्व तावरेच असतील, एका मतदान केंद्रावर सर्व देवकातेच असतील, एका मतदान केंद्रावर सर्व आटोळेच असतील, गावडेच असतील, कोकरे असतील, तर अशी ही जी आडनाव वाईज त्यांनी यादी केली यामुळं सत्ताधाऱ्यांना विजयासाठी एक चांगला डावपेच किंवा एक चांगलं हत्यार त्यांनी तयार केलं असं म्हणता येईल. कारण की या निवडणुकीत मतदान करताना मतदार हे दबावात होते, कारण की यामुळं कोणी कुणाला मतदान केलं हे मतमोजणीवेळी स्पष्ट होणार होतं. यामुळं मतदारांच्यावर दबाव पडला की आता सप सपोज एखादं देवकाते आडनावांची जी मतदान मतदान केंद्र आहे तिथं देवकातेंची किती मतं कुणाला पडली हे उघडपणे निकालानंतर कळून येणार होतं. यामुळंच सर्वसामान्य मतदार जे होते, सर्वसामान्य सभासद होते, हे कुठेतरी दबावात दिसले व त्यांनी सत्ता पक्षाचं किंवा सत्ताधाऱ्यांचं वैमनस्य घेऊ नये किंवा अजितदादा हे सत्तेत पहिल्या स्थानी बसलेले आहेत मुख्यमंत्र्यांच्या खाली, त्यामुळंच कदाचित या आडनाव वाईज याद्या केल्यामुळं सत्ताधारी पॅनेलसाठी एक जमेची बाजू झाली किंवा ते एक विजयाचं कारण म्हणून पुढं आलं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे सत्तेचा व सरकारी यंत्रणेचा गैरवापर अजितदादा यांच्या पॅनेलनं केलेल्याचं निदर्शनास आलं. कारण आपण एक दोन व्हिडिओ पण बघितले असाल. P D C C bank म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यालय रात्री अकरा बारा वाजेपर्यंत चालू होतं. विरोधी उमेदवारांनी रंजन कुमार तावरे असतील किंवा इतर त्यांचे जे सहकारी होते, ॲडव्होकेट जी बी गावडे असतील किंवा श्याम कोकरे असतील, या सर्वांनी जाऊन तिथं कार्यालय बंद पडलेली आपण बघितली. या कार्यालयामध्ये मतदार याद्या होत्या, पैशांची पाकिटं होती. म्हणजे एवढ्या रात्री ही कार्यालय, बँकेची कार्यालय आर बी आयचे नियम डावलून चालू कशी काय राहू शकतात, हा प्रश्न सर्वांना पडत आहे. व पुन्हा एकदा नोकरशाही व राजकारणी यांचा जे संगनमताने जी खेळी चालू आहे याचा प्रत्यय समोर पुन्हा एकदा येत आहे. त्याचबरोबर या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील जेवढी गावं होतील किंवा जे अधिकारी येतात नोकरशाहीतील, मग ते जिल्हा परिषदचे असतील, जलसंपदा विभागाचे असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत असतील किंवा सहकारी संस्थांच्या मार्फत येणारे जेवढे असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या मार्फत सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत सर्व ब्युरोक्रेसीच्या मार्फत हे मतदारांच्या वरती दबाव टाकण्यात आलेला आहे. जलसंपदा विभागाचे जे अधिकारी होते त्यांच्याकडून ज्या म्हणजे ह्याचं लिफ्टचं पाणी जात होतं, त्या लिफ्ट सोसायटींचे जे चेअरमन असतील किंवा संचालक असतील त्यांना दबाव टाकण्याचं काम देखील झालेलं आहे की तुम्ही जर मतदान दिलं नाही तर तुमचं तुम्हाला पाणी सोडणार नाही तुमच्या कॅनलला किंवा तुमच्या भागात. या अशा प्रकारचं सत्तेचा गैरवापर या इलेक्शनमध्ये बघायला मिळाला. त्याचबरोबर काही अधिकारी जे होते ते आपल्या नातलगांना फोन करून अजितदादांच्या निळकंठेश्वर पॅनलला मतदान करा असं देखील आवाहन करताना आढळून आलेलं आहे. आता शेवटचं अजून एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी स्वतंत्र इलेक्शन लढणे.
म्हणजे विरोधकांच्यात फूट पडून स्वतंत्र इलेक्शन लढले ही देखील एक अजितदादांच्या विजयात एक त्यांच्या पथ्यावर पडलेली गोष्ट म्हणावी लागेल. कारण की अजितदादा शरद पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांच्या पॅनेलचे उमेदवार जे आहेत त्यांना अगदी कमी म्हणजे पाचशे सहाशे मतं जरी मिळाली असली तरी देखील पाचशे सहाशे मतांनी पाच सहा उमेदवार तावरे पॅनेलचे पडलेले आहेत. त्यामुळं हे कदाचित एकत्र झाले असते तर अजून काही अजितदादा पवार गटातील पॅनेलमधील काही लोक फुटून इकडे येऊ शकले असती व चित्र बदलू देखील शकलं असतं, कदाचित निकाल वेगळा लागू शकला असता. मात्र या पवार कुटुंबियांचे निर्णय स्वतः शरद पवारच घेतात हे या इलेक्शनमध्ये दिसून येतंय. कारण की अजी शरद पवार साहेब हे बारामतीतील ग्राउंड लेवलचं राजकारण आहे ते अजितदादाच बघतात अजूनही, हे सर्वांना माहिती आहे. व या इलेक्शनमध्ये देखील अजितदादांची सत्ता येण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळंच पवार साहेबांनी जाणून बुजून या इलेक्शनमध्ये सक्रियता दाखवली नाही. सुप्रिया सुळे देखील एखाद दोन सभेला उपस्थित राहिल्या, बाकी सर्व धुरा ही युगेंद्र पवार यांच्या खांद्यावर दिली होती व त्यामुळंच हा शरद पवार गटाला एक धक्का मानला जाईल किंवा त्यांचे सर्व उमेदवार म्हणजे सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले, म्हणजे सर्व उमेदवार हे मोठ्या फरकाने पराभूत झालेले बघायला मिळाले. तर या इलेक्शनचा जे दूरगामी परिणाम म्हणा किंवा यातून काय आपल्याला एक शिकण्यासाठी मिळेल किंवा काय बघायला मिळतंय, तर राज्यातील प्रमुख असलेला व्यक्ती जो सर्वसामान्य शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी जो आहे, त्या पंचक्रोशीतील पंधरा वीस पंचवीस गावातल्या गावातल्या लोकांनी शेतकऱ्यांनी शेअर्स गोळा करून कारखाना चालू केलेला असतो, सहकारी साखर कारखाना. ती सहकारी साखर कारखाना म्हणजे त्यांचं दुसरं कुटुंब असतं, दुसरं घर असतं. शेतकरी आपल्या घरानंतर दुसरं घर हा त्या कारखान्याला मानत असतो, कारण की कारखाना हा जगला पाहिजे, कारखाना टिकला पाहिजे, या ह्याच भावना किंवा हेच प्रार्थना शेतकरी देवाकडे करत असतो. कारण की कारखाना चांगला चालला तर आपला ऊस वेळेत जाईल, ऊसाला चांगला भाव मिळेल किंवा आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, कुटुंबाचा गाडा असेल, कुटुंबाच्या दवाखान्याचा, हॉस्पिटलचा असेल किंवा मुलांच्या शिक्षणाचा, मुलांच्या लग्नाचा, मुलामुलींच्या लग्नाचा खर्च त्यातून भागेल. हे वर्षभराचं प्लॅनिंग हा शेतकरी या कारखान्याच्या माध्यमातून करत असतो. मात्र या इलेक्शनमध्ये एका कारखान्याच्या इलेक्शनसाठी अजितदादा यांच्या पॅनेलकडून दहा बारा कोटी रुपये खर्च करण्यात येत असेल, ही बाब निश्चित म्हणजे शोकांतिका म्हणावी लागेल व महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणायला लागेल. कारण की दहा बारा कोटी जर तुम्ही पॅनल खर्च करत असाल तर ते दहा बारा कोटी रिकवर करण्यासाठी सुद्धा तुम्ही सेकंड प्लॅन त्यात आखला असणारच आहे. म्हणजे हे पैसे भ्रष्टाचार केल्याशिवाय तर निघणार नाहीत हे कोणी म्हणजे सांगू शकेल. त्यामुळंच या इलेक्शनमधून एक विदारक असं सत्य किंवा विदारक गोष्टी आपल्या समोर येत आहेत. सर्व गोष्टी मलाच हव्यात, म्हणजे राज्याचा म्हणजे आमदार देखील मीच, त्यानंतर उपमुख्यमंत्री मीच, पक्षाचा अध्यक्ष मीच, चेअरमन पण मलाच पाहिजे, ही जी भावना अजितदादांनी व्यक्त केली आहे किंवा ज्या प्रकारचं राजकारण अजितदादांनी हे करत आहेत आत्ताच्या घडीला, हे कुठंतरी लोकांना पटलेलं नाही आहे. व निकाल निकालात देखील असंच दिसून येतंय की जरी तुम अजितदादांच्या पॅनलचा विजय झाला असला तरी अजितदादांचे पॅनलचे उमेदवार हे थोडक्या मतांनी विजय झालेले आहेत. म्हणजे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी इलेक्शन अजितदादांनी जे चेअरमन पदाची केलेली घोषणा असेल किंवा चंद्रराव तावरे यांच्यावर केलेला म्हणजे केलेली टीका असेल, यामुळं एक तावरे पॅनलला थोडीशी सहानुभूती मिळाल्याचं या इलेक्शनमधून दिसतंय. अजून एक आहे की यामध्ये क्रॉस वोटिंग देखील बऱ्यापैकी झालं, कारण की आपण बघतोय की महिला गट असेल किंवा इतर जे गट होते यामध्ये थोडक्यात विरोधी पॅनेलचे उमेदवार पराभूत झाले. जरी ते निकालातून दिसत नसले तरी आकडेवारी बघताना हे दिसून येतं की जे नॉर्मली पराभूत उमेदवार साडेसहा हजार मतं मिळायला हवी होती त्यांना आठ हजार साडेसात साडेसात हजारच्या आसपास मतं मिळत आहेत. म्हणजे यातून पाचशे ते सातशे इतकं क्रॉस वोटिंग हे या इलेक्शनमध्ये झालेलं बघायला मिळते. तर आज आपण या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शनच्या निवडणूक निकालाचे पूर्ण असं विस्तृतपणे विश्लेषण ऐकलं. त्याचबरोबर या निवडणूक निकालाचे आकडेवारी आपण आपल्यासमोर म्हणजे आम्ही आपल्यासमोर मांडली. त्याचबरोबर या अशा प्रकारच्या इलेक्शनमध्ये मंत्री किंवा राज्याचे जे प्रमुख आहेत यांनी या कारखान्याच्या विश्वस्तच्या भूमिकेत येणं हे चुकीचं आहे. कारण की आपण पूर्वीपासून बघतोय की एखाद्या कारखान्याचा चेअरमन जो असतो तो म्हणजे आमदार किंवा मंत्री असल्यासारखा आहे. तर ऑलरेडी तुम्ही मंत्री आमदार असून कारखान्याचं चेअरमन पद घेणे ही बाब लोकांना पटलेली नाही आहे. इथून पुढच्या कारणात काळात राजकारणी यातून बोध घेतील अशी आपण अपेक्षा करूया.
त्याचबरोबर या आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. काही आपले फीडबॅक किंवा प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर जरूर कळवा व आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून आप नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर आमचं चॅनेल ग्रो करण्यास मदत होईल, यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.